काय स्टेटस आहे आरोपींचे? काय स्टेटस आहे? आरोपी अटक केलेत का?
काल दुपारी श्रीरामपूर शहरामध्ये 31/12/2025 रोजी बंटी जहागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली, त्यांना शिफ्ट केलं. दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये जे दोन मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी कबूलही केलं आहे. हत्यारी आपण त्यामध्ये रिकवर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबतचा सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या श्रीरामपूर शहरात शांतता आहे. तिथे SP, additional SP आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
याला काही
की ज्यांची
मोठं होता सर हे.
पार्श्वभूमी आहे का सर? काही क्रायसिस होते का त्यांच्यामध्ये? गँग?
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आत्ता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आत्ता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.
ज्याची हत्या झाली आहे त्याचे देखील काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
सर, मयत जो आहे त्याची पार्श्वभूमी काय?
त्याच्यावरही काही गुन्हे दाखल आहेत. ज्याचा हत्या झाली त्याच्यावरही काही गुन्हे दाखल आहेत.
त्याला ATSनी उचलून नेलं होतं मागे, असं कळतंय बऱ्याच जणांनी काय.
जर्मन बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा हात असा.
या संदर्भात तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.